गडहिंग्लजमध्ये तुम्ही अस्सल घरगुती नॉनव्हेज थाळी शोधताय तर चला आज भेट देऊया आपण हॉटेल शिवानीला. येथे तुम्हाला मिळणार घरगुती रक्तीमुंडी थाळी, मटन थाळी, चिकन थाळी, अंडा थाळी आणि प्युअर व्हेज थाळी सुद्धा. तर मित्रांनो, आजचं लोकेशन नक्की सेव्ह करा, कारण आज स्पेशल तुमच्यासाठी घरगुती मटन किंवा नॉनव्हेज थाळी.
हात लावा, हात लावा, हात लावा ते.
हा बाप. येथे तुम्हाला मिळणार मटन थाळी, चिकन थाळी, रक्तीमुंडी थाळी, अंडा थाळी आणि व्हेज थाळी सुद्धा. काका, शिवानी हॉटेलचं जेवण कसं वाटतंय?
नाही, कसं आहे, शंकर हा ग्रामीण भागात आलेला आहे. त्यानं हॉटेल इथं शिवानी काढलेलं आहे. त्यामुळं एक नंबरचं जेवण इथं मिळतं. घरगुती पद्धतीचं जेवण असतं, म्हणजे तुम्हाला डायजेस्टिव्ह किंवा हे काय होणार नाही. तुम्हाला बीपी असू दे, शुगर असू दे, काही प्रॉब्लेम येत नाही जेवणात.
ओके.
त्यामुळे काही
लावा जरा हे. हे चिकन मसाल्याला एक लावा.
हे मटन फ्राय एक आहे. थांबा की. ठीक आहे. थांब जरा. सिंगल एक करू काय? अंडा करी राहू दे. अंडा.
लोकेशन आहे आजरा रोडवरती मोहिते मार्टच्या समोरील बाजूस हॉटेल शिवानी.